नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केले त्याबद्दल मनापासून तुमचं स्वागत. Prince pi pipe and fittings limited या कंपनीबद्दल डिस्कस करूया. सुरुवातीला कंपनी काय करताना असते तर फक्त सुरुवातीला कंपनी एक पाईपमध्ये काम करताना फक्त मॅन्युफॅक्चरिंग करताना काम करताना आपल्याला दिसत होती. पण या कंपनीना डेव्हलपमेंट केली, स्वतःमध्ये बदल केला आणि कंपनींना आणखीन नवीन थोडंसं काहीतरी बदल करून चांगलं करण्याचा या कंपनीनं काम केलं. तर आता कंपनी फिटिंग्समध्ये सुद्धा काम करताना दिसते. मॅन्युफॅक्चर तर स्वतः स्वतंत्र करतेच, पण ही कंपनी फिटिंग पण करून देण्याचं काम ही कंपनी बघते. बघा, चांगली कंपनी, प्रॉफिटेबल कंपनी आणि लाँग टर्मसाठी आपल्यासाठी अतिउत्तम ही कंपनी आपल्यासाठी राहू शकते. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर दहा पर्सेंटपर्यंत. स्टॉकची प्राईस जर बघितली मित्रांनो तर आपल्याला पाचशे तेहतीसचा हा एक स्टॉक आपल्याला पडताना दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर दहा पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये बघितलं तर आपल्याला पंचवीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी अजूनही सुद्धा निगेटिव्ह असताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनीला मार्केटला लिस्ट झालेली तीन जानेवारी दोन हजार वीस, वीस एकवीस बावीस तेवीस म्हणजे पूर्ण कंपनीला तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि तीन वर्षामध्ये कंपनीला जवळपास अडीचशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला आहे. बघा, एक वेळ अशी होती की कंपनीनं कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न दिला होता. एकाच वर्षामध्ये वीस ते एकवीस जवळपास एक हजारच्या आसपास आपल्याला एका वर्षामध्ये रिटर्न मिळून दिला. कुठल्याही कंपनीने मित्रांनो, कुठल्याही कंपनीनं जर कमी दिवसामध्ये जर जास्त आपल्याला रिटर्न मिळवून दिला असेल आणि त्याच्यानंतरही तर तो स्टॉक जास्तपणे खाली घसरला नसेल, जास्त त्या स्टॉकमध्ये गिरावट नसेल, तर आपण समजू शकतो की ती एक प्रॉफिटेबल कंपनी आहे आणि एक ती चांगल्या पद्धतीची कंपनी, त्या कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि ते कंपनी आणखीन परफॉर्मन्स चांगला करेल आपण असं गृहीत धरू शकतो. बघा, इथल्या कमी दिवसामध्ये कुठलीही कंपनी जर आपल्याला परफॉर्मन्स चांगला करताना दिसत असेल तर नक्कीच त्या कंपनीचं कामकाज चांगल्या पद्धतीने, त्या कंपनीचं मॅनेजमेंट हे चांगलं आहे आणि तिथून जर जास्त आपल्याला गिरावट नसेल तर समजू शकतो आपण कंपनी चांगली. बघू शकतो टॉपहून जर बघितलं तर आपल्याला ही कंपनी आता डिस्काउंटला जवळपास आपल्याला सदतीस ते अडतीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते. बरेच दिवस हे कंपनी एका रेंजमध्ये राहिली होती आणि कुठलीही कंपनी एका रेंजमध्ये राहते ना तेव्हा आपण समजून चालायचं की या कंपनीमध्ये काहीतरी ताकद आहे, या कंपनीमध्ये काहीतरी, या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे की तेव्हाच ती दम धरून त्या टिकून आपल्याला राहताना दिसते. तर हे लक्षात येणं गरजेचं आहे. चला तर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. या कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त कंपनीचा मार्केट कॅप आपल्याला किती दिसते तर पाच करोड फक्त या कंप पाच हजार करोड या कंपनीचा मार्केट कॅप दिसते. म्हणजे आणखीन पण ही छोटीच कंपनी स्मा Small Cap company म्हणले तरी चालते. आणि अठ्ठावीसचा स्टॉकचा पी दिसतो आपल्याला. इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आपल्याला इथं महाग पडत नाही, हे सध्या ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये कंपनी पडताना दिसते. आर ओ सी बघितला कंपनी बारा पर्सेंट, आर ओ बघितलं तर नऊ पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दहाचा दिसतो. सेल बघूयात, कंपनी सेल कशा पद्धतीने इन्क्रीज करते. मार्च दोन हजार पंधराचा आपल्यासमोर डाटा अवेलेबल दिसतो. एक नऊशे पंचावन्न, त्याच्यानंतर एक हजार सात, त्यानंतर बाराशे शेहेचाळीस, तेराशे पंधरा, त्यानंतर पंधराशे बहात्तर, सोळाशे छत्तीस, त्यानंतर दोन हजार बहात्तर, सव्वीसशे सत्तावन्न आणि सत्तावीसशे अकरा आणि पंचवीसशे. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने सेल करताना दिसून येते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो येऊन सोळा करोड, तीस करोड, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, ब्याऐंशी, एकशे तेरा, दोनशे बावीस, दोनशे एकोणपन्नास, एकशे एकवीस आणि दोनशे बावीस. म्हणजे नेट प्रॉफिट पण कंपनी वाढवताना दिसते. कंपनीवर कर्जाचा विचार केला तर बघू शकतो एकोणसाठ करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर रिझर्व भरपूर प्रमाणात दिसते आपल्याला. रिझर्व जवळपास आपल्याला तेराशे अडतीस करोड इतका आपल्याला या कंपनीमध्ये रिझर्व सुद्धा दिसते. आपण या शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो प्रमोटरकडे साठ पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास पावणे सहा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर फक्त अठरा पर्सेंट दिसतात आपणाला. जिथं कुठं आपणाला सॉरी डोमेस्टिक इन्व्हेस्टर अठरा पर्सेंट आणि पब्लिककडे बर बघितलं तर फक्त चौदा पर्सेंट, म्हणजे किती जास्त प्रमाणात या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकांनी आपला माल घेऊन ठेवलेला आहे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, प्रमोटरकडे चांगली होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर पण सुद्धा या कंपनीमध्ये अवेलेबल आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण सुद्धा या कंपनीमध्ये आहेत. फक्त पब्लिकचा जर विचार केला तर पब्लिक कमी आहे आणि तो पॉईंट आपल्यासाठी अतिउत्तम असू शकतो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, परफॉर्मन्स पण चांगल्या पद्धतीने ही कंपनी करताना दिसते. एक पाईपमध्ये कंपनी काम करताना दिसते आपल्याला. पाईपमध्ये हे बघू शकतो आपण, साईटवर आल्याच्यानंतर आपल्याला नंतर नजरसमोर येते <coughs> कशा पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. एक इरिगेशन पाईप म्हणजे आपल्या शेतीमध्ये पण लागणारे पाईप आणि घरामध्ये फिटिंग, आता प्रत्येक घरामध्ये पण फिटिंग करणारी पाईप ही कंपनी छोट्या मोठ्या पद्धतीचे वेगवेगळ्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे पाईप <clears throat> ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते, मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते. एवढंच नव्हे तर गव्हर्नमेंटच्या सुद्धा ऑर्डर गव्हर्नमेंटच्या सुद्धा ऑर्डर या कंपनीला मिळताना आपल्याला दिसून येतात. एक चांगल्या पद्धतीच्या गव्हर्नमेंटचे मोठमोठाले जे ऑर्डर, जिथं जिथं कुठं रोड, मोठमोठाले हाऊस, मोठमोठाले कार्यालय जसं हे होतात तिथंसुद्धा चांगल्या चांगल्या या कंपनीला ऑर्डर गव्हर्नमेंटच्या सुद्धा मिळतात. आणि अशा जर सतत जर गव्हर्नमेंटचे जर ऑर्डर मिळत गेल्या या कंपनीला तर आणखीन ह्या कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. आपण पाईपमध्ये बऱ्याच आणखीन दोन तीन कंपन्या बघितलेल्या होत्या. एक दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करू, पा पाईपबद्दल रिलेटेड आपण एकत्र कंपन्या आणून त्याच्यावर डिस्कस करूयात आणि त्याच्यावरून बघू शकतो आपण कुठली कंपनी छोटी आहे, कुठली कंपनी मोठी आहे आणि त्याच्यामधून आपल्याला म्हणजे इन्व्हेस्टमेंट करण्याची आपल्यासाठी कोणती क कुठली कंपनी योग्य राहील या कंप या याच्यावर आपण चर्चा करू आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात डिसाईड करू शकतो आणि त्याच्यानंतर आपण कुठल्या कंपनीमध्ये एंट्री आपल्याला घ्यायची चांगल्या पद्धतीनं हे आपण नंतर डिसाईड करू. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं जर म्हणलं तर ही एक चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि आपल्याकडे आणखीन दोन ते तीन कंपन्या तुम्हाला मी जसं की विनस पाईप, पाईप ट्यूबमध्ये कंपनी ती सुद्धा काम करताना दिसते. पण या कंपनीचा एक पहिला फक्त मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस होता, पण आता ही कंपनी एक पहिले सुरुवातीला फक्त पाईप्स मॅन्युफॅक्चर करताना दिसत होती, पण आता ही कंपनी काय करते, फिटिंगमध्ये सुद्धा पण कंपनी उतरलेली दिसते. म्हणजे फिटिंगमध्ये जर उतरली तर या कंपनीचा बिझनेस आणखीन मोठा होणार आहे, आणखीन एक कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो करणार आहे. म्हणजे जेवढंच मॅन्युफॅक्चरिंगला खर्च येतो तेवढंच ही फिटिंगला सुद्धा खर्च करणार आहे कंपनी. म्हणजे फिटिंगकडून पण चांगला या कंपनीला पैसा अर्न होणार आहे, चांगली या कंपनीमध्ये ग्रोथ येण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये, बरोबर आहे. तर मॅक्समध्ये जर बघितलं तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक दिसतो आपणाला. एक दोन हजार वीसला या कंपनीची मार्केट लिस्ट झालेली आणि एक कमी दिवसामध्ये या कंपनीने चांगला रिटर्न दाखवला होता आणि आता आपणाला ही कंपनी एकदम फ्लॅट दिसते, म्हणजे आपण इथे पण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. स्टॉक पण सध्या जास्त महाग नाही, आपल्याला स्टॉक पण खूप स्वस्तामध्ये आपल्याला पडताना दिसते. पाचशे तेहतीस रुपयाला एक स्टॉक आहे, आपण इथं पण एंट्री घेऊ शकतो. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर एंट्री पण घेऊ शकतो. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर आपण राज रतन ग्लोबल वायर लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात आपण. या कंपनीचं जर कामकाजचा जर विचार केला तर एक कंपनी ही टायरमधले वायर बनवण्याचं कंपनी काम करते. कशाचंही जे टायरमध्ये गाडीचे टायर असतात त्याच्यामध्ये जे बारीक प्रकारचे वायर असतात तर ते जे वायर बनवण्याचं ही कंपनी काम करते. म्हणजे वेगळा बिझनेस आहे, म्हणजे जे की कुणाला असा ह्या बिझनेस कळतही सुद्धा नाही, अशा पद्धतीचा वेगळा बिझनेस आहे. आणि आपल्याला असे वेगवेगळे बिझनेस आपल्याला पकडणं गरजेचं आहे आणि आपल्याला अशा एक हटके बिझनेसमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. बघा स्टॉकची जर प्राईस जर सध्याची बघितली तर आपल्याला ती सहाशे तीन रुपये इतकी एका स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका वन डेला एका दिवसामध्ये या कंपनीनं असा रिटर्न दाखवला होता, जवळपास आपल्याला दोन पॉईंट बारा पर्सेंटपर्यंत एका दिवसाचा रिटर्न या कंपनीनं आपल्याला मिळवून दिला होता. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर कंपनी आपल्याला सात पर्सेंट डिस्काउंटला आहे. आणि जर मॅक्सचा जर विचार करू तर कंपनीनं आत्तापर्यंत मार्केटला लीड झालेली आहे बावीस मे दोन हजार वीस तेव्हापासून जर बघितलं कंपनीनं तर एक पंधराशे सतरा पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिला. किती दोन ते तीन वर्षामध्ये या कंपनीनं इतका रिटर्न मिळून दिला आहे पंधराशे. आणि जर बॉटमपासून जर बघितलं या कंपनीच्या तर आत्तापर्यंत कंपनीनं जवळपास आपणाला एक तीन हजारच्या आसपास तेहतीसशे म्हणजे तीन हजाराहूनही जास्त या कंपनीनं आपणाला एका वर्षा दोन वर्षामध्ये मिळून दिले, म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार बावीसमध्ये तेहतीसशे पर्सेंटपर्यंत. बघा किती एक छोटी कंपनी असतानाही सुद्धा आणि किती किती प्रॉफिटेबल कंपनी आहे की इथल्या कमी दिवसामध्ये तर इतकं या क कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि आता जर बघितलं तर ह्या कंपनी डिस्काउंटला मिळते, बरोबर आहे. आता जर बघितलं तर आपल्याला पन्नास टक्के ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते. मला एका जणांची कमेंट आली की सर तुम्ही इतकी डिस्काउंटची कंपनी कशी सांगता, इतकं खाली पडलेली कंपनी कशी सांगता? तर मला एकच सांगायचं सर, इतकी खाली कंपनी पडली तर या कंपनीचं एक रिझन पकडायचं आपण, या कंपनीचं एक काय काम आहे, कशामुळं ही खाली पडली हे ज्या दिवशी कळालं ना त्या दिवशी आपल्याला लक्षात येईल की नेमकं खाली पडण्याचं कारण काय आहे कंपनीचं. खाली कुठलीही कंपनी जर पडली म्हणजे ती कंपनी खराब थोडी झाली, त्या कंपनीचं मॅनेजमेंट थोडं खराब झालं, त्या कंपनी थोडी डुबली आजच. मग जर असं जर आता खाली पडलेल्या कंपनी जर आकडे आपण जर दुर्लक्ष करत असेल तर नुसत्या आपल्याला तेजीमध्ये येणाऱ्या स्टॉकवर लक्ष थोडं देण्यात देता येणार आहे आणि त्या तेजीकडे पाहून थोडं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येणार, हे पण कळणं गरजेचं आहे ना. कुठल्याही एखाद्या कामामध्ये जर अडचण निर्माण जर झाली तर त्या अडचणीचं कारण आपल्याला शोधता आलं पाहिजे. त्या अडचणीचं का म्हणजे काय कशामुळे ते प्रॉब्लेम झालेला आहे ते सोडता आलं पाहिजे. एखाद्या जर एक, एक कंपनीवर जर अशी वेळ आली आणि जर त्या कंपनीमधून जर असं जर थोडीशी गिरावट झाली तर म्हणजे कंपनी खराब झाली का? कुठल्याही काम कुठल्याही चांगल्या चांगल्या वस्तूला कुठलेही चांगलं काम करताना अडथळे नेमकं येतच असतात, असे प्रॉब्लेम येतच असतात, थोडेफार गिरावट होऊ शकते प्रत्येक गोष्टीत. अशा गिरावटीमध्ये ज्या लोकांनी दम धरलेला आहे, ज्या लोकांनी वेट केलेलं आहे, ज्या लोकांनी भरोसा ठेवलेला आहे कंपनीवर, त्यांच्या कामावर, त्यांच्या विश्वासावर, ती त्यांनाच नंतर त्याचं चांगला रिटर्न आपल्याला मिळू शकतो. हे महत्त्वाचं आहे. पण प्रत्येक वेळेस जर म्हणलं आपण तर खूपच तेजीमध्ये चालणारे स्टॉक सांगता, खूपच खाली पडलेले स्टॉक सांगता, तर मग त्या दोन्ही गोष्टी सांगणं गरजेचं आणि त्याचे दोन्ही रिझन आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बरोबर आहे. कंपनी जर खाली पडली तर कंपनी आता ही खाली पडायली हे दिसायले, बरोबर आहे. जेव्हा आपण व्हिडिओ कोणाचा तरी बघतो तेव्हा आपण याच्यात डिसाईड करू शकतो, पण हे आपल्याला स्वतःला पण कळणं गरजेचं आहे मित्रांनो. हे स्वतःला तुम्हाला पण कळणं गरजेचं आहे की तुम्ही पण पाहू शकता, तुम्हाला पण पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक व्हिडिओ आपण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठ किती प्रकारचे स्टॉक अवेलेबल आहेत हे आम्हाला माहीत नसतात, बरोबर आहे. नेमकं कुठल्या तुम्हाला कुठल्या स्टॉकवर व्हिडिओ लागतो हे नेमकं माहीत नसते. तर त्यासाठी आपण कुणाच्याही याच्यावर अवलंबून न राहता आपण स्वतः त्या गोष्टी ह्या बघितल्या पाहिजेत. स्वतः आपण ऑनलाईन जाऊन स्वतः ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत की आपल्या पोर्टफोलिओमधल्या स्टॉकमध्ये काय गडबड चालू आहे. चार्ट आपल्याला खाली जाताना दिसतो, बरोबर आहे, पण नेमकं चार्ट खाली चाललाय तर मग आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. कंपनीचे काय सेल डाऊनमध्ये येत असेल का, का कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ कमी झाली असेल का, शेअर होल्डिंग पॅटर्न हे आपले शेअर कमी केलेत का, म्हणजे काय कंपनीवरचं कर्ज वाढलं का, एक याचं काय कारण असू शकते, काय रिझन असू शकते याचं नेमकं की हे स्टॉक खाली येण्याचं. मित्रांनो सर्वात सोपं रिझन तुम्हाला एक सांगतो मी, कधीही ध्यानात ठेवायचं, कुठलाही जर स्टॉक खाली येत असेल ना तर आपण चार्टवर थोडं अनालिसिस करायचं. पन्नास टक्के मी तुम्हाला सांगतो इथे चार्टवरच कळून जाते की नेमकं पन्नास टक्के या कंपनीचं काय हैसियत आहे. ते फंडामेंटल न पाहता पण सांगतो मी, त्याचा एक सिक्रेट तुम्हाला पॉईंट सांगतो. बघा आता आपण या कंपनीचं फंडामेंटल बघण्याच्या अगोदर तुम्हाला इथंच मी सिक्रेट सांगतो काय आहे सिक्रेट कंपनीचं, बरोबर आहे. कंपनी इथली खाली पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंटला का गेली, कंपनी खाली का पडली, तर इथंच पन्नास टक्क्यात आपल्याला रिटर्न कळते का, तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली दोन हजार वीसला आणि आता किती बघितलं तर दोन हजार बावीसपर्यंत या कंपनीनं तेहतीसशे पर्सेंट म्हणजे तीन हजारहूनही या कंपनीनं जास्त पर्सेंटमध्ये आपल्याला मिळून दिलेले दिसत होते, बरोबर आहे. मग आता इथलं जर पर्सेंटेज जर मिळून दिलं तर ही कंपनी चांगलीच असेल ना, इतकं पर्सेंटेज मिळून दिलं तर ही कंपनी चांगलीच असेल तेव्हा. मग आज कंपनी काय खराब झाली का? याचं कारण एकच आहे मित्रांनो, लक्षात धरा, जेव्हा इथं जर कोणी इन्व्हेस्टमेंट केली तर त्यांना जर इथल्या कमी दिवसामध्ये इतकं जास्त मोठं प्रॉफिट जर मिळालं असेल या कंपनीतून तर या कंपनीतून साहजिकच आहे ना त्यांचं प्रॉफिट बुकिंग करण्यास कुणाचं तरी एम असतात, कुणाचे तरी स्वप्न असतात की मला इथलं इतकं जर प्रॉफिट मिळालं तर मी हे एवढं प्रॉफिट काढून माझं मी एक काम करणार आहे, मला एक काहीतरी काम करायचं, मला काहीतरी गाडी घ्यायची कुठली तरी, मला कुठल्या तरी याच्यामध्ये फंड मला रिटर्न करायचा आहे, मला काहीतरी एखादं महत्त्वाचं काम आहे माझं ते मला करायचं. मग मला सांगा, कुठल्याही व्यक्तींना इथं सुरुवातीला जर इन्व्हेस्टमेंट केली आणि याला एवढं मोठं प्रॉफिट एकदम मिळालं दोनच वर्षामध्ये तर तो सहज या कंपनीमधून थोडीशी आपली प्रॉफिट बुकिंग करू शकतो. आणि मग तेच कारण आहे ना, ज्या लोकांनी इकडे खाली इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी प्रॉफिट बुकिंग केली हळूहळू हळू आणि सडनली स्टॉक नाही पडलेला, बरा बरोबर आहे. बघा पडत पडत हा स्टॉक खाली येत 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 थोडा थोड्या प्रमाणात गेला आणि या लोकांनी फक्त प्रॉफिट बुकिंग केली. कोण्या लोकांनी, ज्या लोकांनी इकडे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी फक्त प्रॉफिट बुकिंग केली. पन्नास टक्के तुम्हाला इथंच लक्षात आलं असेल, कुठलाही स्टॉक कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतो आणि तो थोडा थोडा हळूहळू हळू खाली खाली येतो, तर त्याचं कारण काय असू शकतं, तर त्याचं कारण असू शकतं ज्या सुरुवातीला ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या लोकांनी त्या कंपनीमधून थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग केलेली दिसते, बरोबर आहे. हे इथं चार्टमध्ये कळते. आणि आता इथं चार्टमध्ये आपण बघितलं, तुमच्याही पन्नास टक्के लक्षात आलं असेल खरोखर की ज्या लोकांनी इकडे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना एवढं मोठं प्रॉफिट मिळालं कमी दिवसामध्ये, तर त्या लोकांनी प्रॉफिट बुकिंग केल्याच्यानंतर चार्ट खाली आला. हे एक छोटंसं रिझन आहे आणि एक सोपं रिझन आहे, फक्त ते आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे, आपल्या डोक्यात ह्या गोष्टी असणं गरजेचं आहे. बरं, बघू शकतो आपण याचं एक रिझन तेही असू शकते किंवा मग याचं फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्याला कळू शकतं. तर त्यासाठी आपण अगोदर या कंपनीचा आता फंडामेंटल चेक करू, या कंपनीचे रिझल्ट हे सगळ्या गोष्टी आपण वॉच करू, त्याच्यानंतर आपण कळ आपल्यालाही लक्षात येतं की नेमकं खरंच कारण काय असू शकतं चार्ट खाली येण्याचं. बघा मित्रांनो, मार्केट कॅप किती आहे कंपनीचा, फक्त तीन हजार करोड मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी बेचाळीसचा दिसतो आपल्याला, झिरो पॉईंट तेहतीस पर्सेंट डिव्हिडंड देते. आर ओ सी बघितला कंपनीचा सत्तावीस पर्सेंट, आर ओ बघितला पंचवीस पर्सेंट, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला दोनचा दिसतो. आता सगळ्यात महत्त्वाचा रिझन आपल्याला काय बघायचं, चार्ट खाली यायला त्याचं कारण बघायचं आपल्याला, बरोबर आहे. चार्ट खाली येण्याचं कारण काय असू शकतं, सेलमध्ये डाऊन असेल, नेट प्रॉफिट कंपनी कमी करत असेल तेव्हाच चार्ट खाली येण्याचं काम आहे, बरोबर आहे. आपण इथं बघू शकतो मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा दिसतो, म्हणजे भरपूर दिवसापासून आपल्यासमोर डाटा दिसतो. जवळपास आपल्याला दहा मागील दहा वर्षापासून कंपनी कशा पद्धतीने सेल करते हे आपल्यासमोर दिसते. बघू शकतो सुरुवातीला दोनशे बावन्न, दोनशे बावन्न, दोनशे त्र्याऐंशी, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे त्र्याऐंशी, दोनशे त्र्याऐंशी, तीनशे पंचेचाळीस, चारशे त्र्याण्णव, चारशे ऐंशी, पाचशे, आठशे, आठशे आणि आठशे. म्हणजे कंपनी प्रत्येक वेळेस ही कंपनी नंबर चांगले इन्क्रीज करताना आपल्याला दिसून येते. मग साहजिकच आहे ना. आता नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर आपण नेट प्रॉफिटमध्ये बघू शकतो. सुरुवातीला तीन करोड, नंतर दोन करोडनं कंपनी मायनस गेली होती, परत दोन करोडनं प्रॉफिट आली. हां, तर दोन करोडनं इथं प्रॉफिट आली, तर दोन करोडमधून डायरेक्ट सोळा करोडवर या कंपनीनं प्रॉफिट नेलेलं दिसतं आपल्याला. एकोणीस करोड, सतरा करोड, सत्तावीस करोड, तेहतीस करोड, त्रेपन्न करोड, एकशे वीस करोड, शंभर आणि बहात्तर. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण चांगले नंबर इन्क्रीज करते आणि सेलमध्ये पण चांगले इन्क्रीज करताना दिसते, बरोबर आहे. आता इथं थोडंसं आपल्याला या लास्टच्या याच्या क्वार्टरमध्ये थोडंसं डाऊन गेलेलं दिसते, पण इथं जर बघितलं मागील या तीन चार वर्षामध्ये बघितलं तर सत्तावीसून तेहतीस, तेहतीसून त्रेपन्न, त्रेपन्नहून एकशे चोवीस आणि हंड्रेड, म्हणजे इथं फक्त थोडंसं डाऊन गेलेलं आपल्याला दिसून येते. बाकी जर बघितलं तर कंपनीमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आहेत. आपल्याला कर्ज जर बघितलं तर दोनशे चोवीस करोड या कंपनीवर कर्ज इतकं आहे आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितला तर चारशे बेचाळीस करोड इतका आपल्याला या कंपनीवर रिझर्व्ह सुद्धा दिसतं. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण पासष्ट पर्सेंट कंपनीच्या मालकाकडे शेअर होल्डिंग पॅटर्न आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास त्र्याहत्तर पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला आठ पॉईंट एकोणसत्तर पर्सेंट इतके दिसतात. मित्रांनो बघा, सुरुवातीला पासष्ट या कंपनीच्या प्रमोटरकडे सुरुवातीला बघू शकतो आपण, इथं किती होते पासष्ट पर्सेंट, तिथे किती केलेलं आहे एक पासष्ट पॉईंट झिरो एक पर्सेंटपर्यंत आणि आता किती केले कंपनीच्या प्रमोटरने पासष्ट पॉईंट दहा पर्सेंट इतकं आपल्याला होल्डिंग करताना दिसते. आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सुरुवातीला किती होते तर झिरो पॉईंट पासष्ट पर्सेंट, आता किती केलं तर झिरो पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट. म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरना सुद्धा या कंपनीचा एक थोडंसं आपली ग्रोथ वाढवलेली दिसते, आपली थोडीशी होल्डिंग वाढवलेली दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघू शकतो सुरुवातीला आठ पॉईंट बेचाळीस पर्सेंट इतकं होतं, नंतर की आठ पॉईंट एकोणसत्तर इतकं या कंपनीनं आपल्याला पर्सेंटेजमध्ये वाढवताना दिसते. म्हणजे प्रमोटरसुद्धा या कंपनीमध्ये आपली वाढ करताना दिसत आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला वाढ करताना दिसत आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला वाढ करताना दिसत आहेत. आणि पंचवीस टक्के जर बघितलं तर फक्त आपल्याला पब्लिककडे पंचवीस टक्के फक्त आपल्याला होल्डिंग दिसते. म्हणजे प्रमोटरही वाढवत आहेत या कंपनीमध्ये आणि फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये वाढ करताना दिसत आहेत आपल्याला. आणि एवढं जर करताना जर दिसत असतील तर मग आपण आपणही साहजिक आपणही ठरवू शकतो की कंपनीचं जर थोडंसं डिस्काउंटला मिळत आहे तर हे लोक खरेदी करत आहेत. मग याचा अर्थ काय असू शकतो की याचा अर्थ हाच असू शकतो की आणखीन ही कंपनी चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून देऊ शकते. तर यासाठी आपल्याला या कंपनीवर लक्ष सतत ठेवणं गरजेचं आहे. आणि ही कंपनीचा एक वेगळा बिझनेस आहे, हटके बिझनेस आहे. हा बिझनेस दिसत नाही जास्त प्रमाणात, पण लई चांगल्या पद्धतीचा बिझनेस, हा खूप चांगल्या पद्धतीचा बिझनेस दिसतो आपल्याला. बघू शकतो या वायरिंगमध्ये बघितलं तर आपल्याला एक ते ॲल्युमिनियमसारखे ताराचे छोटे छोटे वेगवेगळ्या याचे तांब्याचे काहीतरी असे वेगवेगळे वायर दिसतात आपल्याला, बरोबर आहे. आणि ही महागाडी वायर असतात, बघू शकतो आपल्याला ही वायरमध्ये दिसतात. आणि ही वायर फक्त कंपनी टायरमध्ये ट्यूबमध्ये सॉरी ट्यूबमध्ये नाही टायरमध्ये ट्यूबलेस टायरमध्ये हे कंपनीचं या वायरचा जास्त प्रमाणात उपयोग करताना आपल्याला दिसून येते. या कंपनीच्या या साईटवर आल्याच्या नंतर आपल्या लक्षात यायले कशा पद्धतीने टायरमध्ये ही कंपनी काम करताना दिसते. बघा या टायरमध्ये हे जे एवढे टायरमध्ये जे छोटे छोटे आणि कुठलाच टायर वायर बिना वायरचा कुठलाच टायर बनल्या जात नाही. आणि चांगल्या एका एका टायरमध्ये खूप काहीतरी याला एक जास्त क्वालिटी लागते, जास्त क्वांटिटी पण सुद्धा लागते वायरची. म्हणजे एकलौती कंपनी चांगल्या पद्धतीची आहे आणि ही कंपनी आपल्याला टायरच्या याच्यामध्ये वायर बनवताना ही कंपनी दिसून येते आणि चांगली पद्धतीची कंपनी आहे. आपण इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो मित्रांनो. एक लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे आणि एक भयानक स्टॉक आहे आणि या स्टॉकची कधीच ग्रोथ कमी होणार नाही अशी आपल्याला शक्यता वाटते. आणि कमी दिवसामध्ये या कंपनीने जास्त रिटर्न दिला याच्यावरच आपण भरोसा करू शकतो की कंपनीमध्ये दम किती आहे, बरोबर आहे. एक जर दोन वर्षामध्ये तीन तीन हजार पर्सेंट जर एखादी कुठली कुठली कंपनी जर रिटर्न मिळवून देत असेल तर खरोखर या कंपनीमध्ये खूप स्कोप येण्याची शक्यता आहे. आणि हा दुसरं दुसरं तिसरं काही नसून ही प्रॉफिट बुकिंग आहे मित्रांनो. इथं जर प्रॉफिट बुकिंग आहे आणि इथं जर आपण या संधीचा जर आपण लाभ घेतला तर आपल्याला भविष्यात या संधीचा आपल्याला चांगला पद्धतीने फायदा होऊ शकतो. इथं लक्षात घ्या, प्रमोटरसुद्धा आता इथं होल्डिंग आपली वाढवताना दिसत आहेत. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा इथं आपल्याला होल्डिंग वाढवताना दिसत आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा इथं आपल्याला होल्डिंग वाढवताना दिसत आहेत. तर आपल्याकडे जर असेल पूर्वीपासून तर आपल्याला थोडी आपण ॲव्हरेजसुद्धा या स्टॉकमध्ये करू शकतो. ज्यांच्याकडे जर कुणाकडे नसेल तर त्याला एंट्री घेणं या स्टॉकमध्ये अत्युत्तम आहे. एंट्री घेणं फार गरजेची आहे. वाटलंच तर आपली अमाऊंट आपली थोडी असावी, कॅपिटल आपलं थोडं असावं. एक दोन हजार रुपयापासून जरी सुरुवात केली या स्टॉकमध्ये तरी चालू शकतं. भविष्यामध्ये खूप मल्टीबॅगर रिटर्न ही कंपनी आपल्याला मिळवून देण्याची शक्यता आहे. आणि जर कोणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चला, नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेण्याचा विचार करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला, व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीनच जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.